सरवडे येथील शर्यतीत विजय आडसूळ यांची बैलगाडी प्रथम. लोकनेते स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजन. लोकनेते स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त सरवडे तालुका राधानगरी येथे भव्य जनरल बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही शर्यत केवळ स्पर्धा नसून पारंपरिक ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारा आणि शेतकऱ्यांच्या कष्टाला सलाम करणारा उत्सव ठरला.
कार्यक्रमाची सुरुवात बिद्री कारखान्याचे चेअरमन के पी पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने झाली. त्यानंतर गणपती मंदिर परिसरात सकाळी आठ वाजता या शर्यतीला उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. शर्यतीचे विजेते प्रथम क्रमांक विजय आडसूळ बाणके नऊ हजार दोनशे सोळा रुपये व ढाल. द्वितीय क्रमांक विक्रांत मानगावकर गारगोटी सात हजार दोनशे सोळा रुपये व ढाल. तृतीय क्रमांक वैभव पाटील कोन्हवडे पाच हजार दोनशे सोळा रुपये व ढाल यांना बक्षिसं देण्यात आली. या भव्य स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बिद्री कारखाना संचालक राहुल बजरंग देसाई आणि राजाराम कारखाना माजी संचालक सुधाकर साळुंखे यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडले. स्पर्धेतील विजेत्यांना राजेंद्र मोरे, रणधीर सिंह मोरे, माजी सरपंच हेमंत कोतमिरे, उद्योगपती दामोदर वाघवेकर, दत्त उद्योग समूह उद्योगपती सदाशिव पाटील, बिद्री साखर कारखाना संचालक डी एस पाटील, विलास पाटील, जयवंतराव पाडळकर, राजेंद्र पाटील, शिवाजीराव आदमापुरे, राजेंद्र पाटील अकनूर, टी ए मगदुम, माजी प्राचार्य पी एस पाटील, शंकरराव कोपार्डेकर तसेच ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.